तारदाळमध्ये दिवसा ढवळ्या धाडसी चोरी, नऊ तोळे दागिन्यांवर चोरट्यांचा डल्ला. तारदाळ निमशिरगाव रोड लगत असणाऱ्या ज्ञानेश्वर नगर परिसरात हरी मारुती चोपडे यांच्या घरात सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात कुणी नाही याचा फायदा घेत सुमारे नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केलेत. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. ज्ञानेश्वर नगर इथं हरी चोपडे हे आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास आहेत. चोपडे दाम्पत्य नोकरीसाठी सकाळी बाहेर गेलं असता त्यांच्या घरी त्यांच्या मातोश्री सुशीला होत्या. दरम्यान दुपारी तीनच्या सुमारास सुशीला या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले असता घरात कोणी नाही याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या घराच्या दरवाजाचं कुलूप उचकटून घरामध्ये प्रवेश केला व तिजोरीतील साडेतीन तोळ्याचे सोन्याचे गंठण, नेकलेस दीड तोळे, अंगठी एक तोळे, गळ्यातील चेन दोन तोळे, कानातील वेल व जुबे एक तोळे असा अंदाजे नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. सदरची घटना या चारच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची माहिती चोपडे कुटुंबियांनी गाव कामगार गाव कामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांना दिल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी येऊन पंचनामा केला. दरम्यान अज्ञात दोन संशयित व्यक्ती तोंडाला रुमाल बांधून फिरत असल्याचा संशय स्थानिक महिलांनी व्यक्त केला आहे.